आपली सृष्टी म्हणजे बहुरत्नी दागिना. गर्द हिरवी वनराई म्हणजे लखलखता पाचू अन त्याचे बहुरंगी कोंदण म्हणजे हे वन्यजीव. प्रत्येकाचा रंग वेगळा, भावविश्वाचा तरंग वेगळा. जपूया वन्यजीवांना आणि आपल्या पर्यावरणाला. अन्न साखळीचा प्रत्येक घटक राखतो आपलं महत्त्व. निसर्गासह त्यांची जपणूक हेच आपलं तत्व. वन्य प्राण्यांसोबतच सहजीवन लावा स्वतःला हेच वळण. जंगल आपलं तसं त्याचंही हे जाणून करा वनसंवर्धन.
देखणे जीव रूबाबदार प्राणी, साधी सरळ त्यांची राहणी. नको अवैध शिकार, नको चोरी, मुखी ठेवू संवर्धनाची वाणी.